हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण आवळ्यापासून एक वेगळी अशी रेसिपी पाहणार आहोत. इथे मी डाळ आणि आवळे घेतलेले आहेत, 3 तुरीची डाळ घेतलेली आहे, पाहू शकता. स्वच्छ हिला धुवून घ्यायची आहे आपल्याला आणि ह्यामध्येच आवळे टाकणार आहे शिजायला. 3 आवळे यामध्ये शिजवून घेणार आहे. एक 3 ते 4 शिट्ट्या करून कुकरला शिजवून घेणार आहे. हे पहा, आता तोपर्यंत मी आपल्याला काय काय लागणार ते साहित्य दाखवते. कांदा, टमॅटो, गूळ घेतलेला आहे थोडासा आणि लसूण घेतलेला आहे टेचून बारीक. लसूण जेवढं टाकन जास्त तेवढं चांगली चव लागते. आपली डाळ देखील झालेली आहे. डाळ आवळा होता त्यामुळे कलर चेंज झाला आहे डाळीचा. आता एक साईडला कढई तापायला ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 पाय तेल घातलेलं आहे मी. आता त्यामध्ये तेल छान तापलं की जिरं टाकायचं आहे. मस्त फोडणी बसलेली आहे जिऱ्याची. त्यामध्ये आता लसूण घातलेला आहे आपण टेचून घेतलेला आणि कांदा घातलेला आहे एक बारीक कापून. छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित, हलकासा तांबूस रंग येईपर्यंत छान परतून घ्यायचं आहे आपल्याला कांदा. वेगळ्या पद्धतीचीच आहे ही आमटी, नक्की करून पहा तुम्ही कशी बनते ते पहा. आता कांदा परतला, हलकासा लाल तांबूस रंग आला की आपण त्यामध्ये टमॅटो घालणार आहोत. एक बारीक कापून घेतलेला टमॅटो घालून झालेला आहे. टमॅटो देखील छान असा मऊसूत शिजवून द्यायचा आहे आपल्याला. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्व रेसिपी दिसतील. रेसिपी कशा वाटतात नक्की मला कमेंट करून सांगत जावा. आता आपण टमॅटो छान परतून घ्यायचा आहे. छान टमॅटो देखील परतलेला आहे आपला. कांदा टमॅटो छान मस्त परतून झाला आहे. त्यामध्ये आता आपण मसाले घालणार आहोत. हळद घातलेली आहे थोडीशी, तुमच्या चवीप्रमाणे मसाले घालू शकता, तिखट कमी तिखट लागतं तसं. आता त्यामध्ये थोडंसं लाल तिखट घालणार आहे, अगदी थोडंसं, आणि थोडासा गरम मसाला देखील घालणार आहे. घरगुतीच मसाला घातलेला आहे. हे पहा, थोडासा कांदा लसूण मसाला देखील ॲड करणार आहे मी यामध्ये. मसाले छान परतून घ्यायचे आहे, एक 2 मिनटं फक्त, 2 मिनटं फक्त परतून घ्यायचे आहेत मसाले आपल्याला. तेला मसाल्याने हे छान फ्राय झालेलं आहे. आता यामध्ये तेल देखील छान सुटलेलं आहे, कलर देखील सुंदर दिसत आहे पहा. आता आपण त्यामध्ये आवळा घालणार आहोत. आवळा आपण त्याचे फक्त बिया काढून घेतलेल्या आहेत आवळ्याच्या. त्या बिया काढून सर्व आवळा, 3च आवळे घेतले होते, त्याने थोडासा डाळीला असा आंबट गोडपणा येणार आहे. हे पहा, मी थोडासा गूळ घातला आहे. आता आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे त्याला आणि त्यामध्ये आपण उकडून घेतलेली डाळ त्यामध्ये टाकायची आहे. कोथिंबीर घालणार आहे थोडीशी कापून.
डाळीमध्ये आवळा टाकल्यामुळे डाळीचा कलर चेंज होतो. हे पहा, आता छान अशी मस्त मिक्स उकळली की छान तिचा कलर छान होणार आहे अजून. तुम्ही कशासोबत देखील खाऊ शकता, भाकरीसोबत चुरून म्हणा किंवा भातावर, एकदम अप्रतिम लागते आमटी ही, खायला खूप खूप छान लागते. आता यामध्ये पाणी लागेल तसं ॲड करायचं आहे, तुम्हाला घट्ट पातळ जशी हवी असेल तशी. चवीलासुद्धा तितकीच सुंदर लागते, आंबट गोड चव एकदम छान लागते आमटी. आवळा घालून आपण एकदम छान चव लागते. कलर देखील किती छान आलेला आहे पाहू शकता. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता हे पहा, उकळी देखील आलेली आहे आमटीला. आपली आमटी शिजलेली आहे. मी तुम्हाला डिशमध्ये सर्व करून दाखवते आता. मस्त आमटी झालेली आहे, चवीला खूप छान लागते. भाकरीसोबत चुरून देखील तुम्ही खाऊ शकता. हे पहा, मी तुम्हाला घेऊन दाखवते आता प्लेटमध्ये. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओज दिसतील. प्रकारे आपली आवळा घालून डाळ मस्त आमटी तयार झालेली आहे. नक्की करून पहा, आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि शेअर करा. Thank you.